खड्यांसोबत शेंगदाणा भरडला जातो.
झालं.
Nice vibe.
And nice
vibe.
आणि नाईस वाईब.
जी.
अद्भुत अदम्य साहस की परिभाषा है, ये मिटती मानवता की आशा है.
जॅम. जे.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? असायलाच हवं. तर आजचा आमचा सेकंड डे आहे ट्रिपचा आणि आम्ही टॅम्पावरनं निघालो आहेत बीचला जाण्यासाठी, क्लिअर वॉटर बीचला. आणि व्ह्यू म्हणाल तर खूप छान आहे. आम्ही ज्या ब्रिजवरनं जातात ना, तो ऑलरेडी मी फ्लाईटमधनं बघितला होता. हो ना, खूप मोठा आहे. किती माईल्स आहे?
15 मैल.
15. ओके, 15 मैलचा आहे. आणि मी स्वप्नीला बोलायला नाही नाही असं काही सांगितलं नाही हा. असं बोलू शकता.
मोठा ब्रिज आहे.
मला ऍक्शन करून दाखवत. कसं वाटतंय? गॉगल यूज होतोय का?
थोडा थोडा मध्ये मध्ये क्लाउड आल्यानंतर.
आत्ता मोठा ब्रिज सुरू होतोय बघा पुढे.
ओके.
इतक्या वेळ आपण जमिनीवरच होतो.
हा.
जमीनवरच होतं.
येस.
चला, दाखवते मी तुम्हाला.
असं होणार आहे आता. ते झाड आणि तो बघ ना, समुद्राच्या साईडने ते सायकलिंग करायला कसलं भारी आहे यार.
वॉकिंग साठीच आहे ते.
बघ ना, वॉकिंग साठी. ओ वाव, तेच म्हणते वॉकिंगचा.
हा, तो वेगळा ब्रिज आहे वॉकिंग आणि सायकलिंगचा आणि हा वेगळा ब्रिज आहे.
हो, बघ ना. येस,
ऑसम.
मस्तच यार.
की वेस्ट आल्यासारखं वाटतं.
हो, की वेस्ट असंच आहे फ्लोरिडाचं.
हो का?
हो, दोन्ही साईडने समुद्र असतो त्याचं.
गॅप करून सगळ्यांनाच मागे
आभाळ आलंय ना, त्याच्यामुळं ते असं एवढं हे दिसत नाहीये.
आता दिसत
छान थोडं ऊन असल्यावर खूप छान दिसतं, ब्राईट दिसतंय आणि ब्राईट पण दिसतात ना हे झाड.
खूप ऊन असल्यावर ब्लू पण दिसते पाणी. हा. हे किती छान आहे इकडे.
तुझं लक्ष होतं ना.
हो, इथे
तिकडे पण आहे welcome
Welcome to clear water.
पण आहे.
to clear water तिकडे पण ना.
हा.
ठीक आहे तिकडे.
ते लय लांब आहे.
हा, ते खूप लांब आहे. मी घ्यायचं.
आपण राऊंड अबाउट घेऊन तिकडच्याच साईडला जाणार आहे, पण आपण पलीकडे असणार आहे.
हो हो.
सो आता सकाळचे 10 वाजलेत आणि आम्ही येऊन पोहोचलोय. इथे गाडी पार्क केली. आम्हाला पार्किंग लॉटमध्ये नाही भेटली, पण इथं रोड पार्किंगवर भेटली आहे. आणि इथे असं छान असे रेस्टॉरंट आहेत वगैरे, मस्त आहे वातावरण, पण थोडंसं आभाळ आलेलं आहे. तर बघूया आता कसं कसं होतं, पाऊस वगैरे येतो का. पाऊस तर नाही यायला पाहिजे. बीचवर जाते तर अशी पांढरी पांढरी शुभ्र वाळू आलेली आहे इकडेपर्यंत, रोडपर्यंत, म्हणजे इकडे बाजूबाजूला दिसत असेल बघा. तर चला आता जाऊया आपण.
प्रफुल्लनं मला रोड क्रॉस करून आणलेला आहे हाताला धरून. त्याला वाटलं व्लॉगिंग करत करत मी जायची, धडकायची कुठेतरी जाऊन.
As usual.
As usual वगैरे काही नाही. हा, सो
पाणी आहे
ओके, पिण्यासाठी
हा, आपलं हेच घेऊया.
तिथे गेल्यावर मला थंडी वाजायली पाण्याजवळ.
थंड नाही, इथंच थंड लागायला. अगं थोडं ऊन पडायला पाहिजे.
हो, पाण्याजवळ थंडी वाजायली.
आता माहित नाही काय होणार आहे. तर एवढं थाटात आलोच आम्ही बीचला, बघूयात आता. हे बघा कसलं भारी दिसतंय ना. ऊन पडायला पाहिजे पण थोडंसं अजून अजून भारी दिसेल. नेहा इथं बसलेली आहे मस्त. कसं वाटतंय नेहा? थंड लागतंय ना? हवा चालली आहे.
पहिल्यांदा वाटलं, आता नाही, आता एवढं वाटत नाही.
हा, आता तेवढं वाटत नाहीये. हा, पण आल्या आल्या वाटत होतं थोडं. मस्त वाटतंय, एकदम पांढरी शुभ्र वाळू. हा आहे क्लिअर वॉटर बीच. कसा आहे तर मी तुम्हाला दाखवते क्लिअर वॉटर. <laughs> प्रफुल्ल ना मोती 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 शोधतो शिंपल्यांमध्ये, हो ना?
I don't know.
मला म्हणे मला हे फोडून बघायचं याच्यात काय निघतं. म्हटलं काय नाही निघायचं, घाण निघते. त्यामुळे खाली ठेवून ओपन करतोय पाण्यात ठेवून. काय निघालं? काहीच नाहीये, काहीच नाहीये त्याच्यामध्ये, काहीच नाहीये.
काहीच नाही.
वाळू गेलीये जराशी. झालं समाधान? हो, तिकडनं चालत आलो बरं का इथपर्यंत, कारण आम्हाला ह्या ब्रिज वर जायचंय म्हणून. तर आता ब्रिजचं स्टार्टिंग पॉइंट कुठेतरी तिकडे दूर आहे अजून.
तिथे बसायचं का आपण याच्या आत? खरंच चालता येत नाही.
त्या साईडला हो, त्यांच्या रस्त्यात गाडी.
आता हे तिन्ही खिलाडी आलेले आहेत आखाड्यामध्ये. इकडे आहे नेहा, तिकडे स्वप्नील आणि इकडे प्रफुल्ल. आता हळूहळू यांना जम्प करायला सांगितलंय आणि आता हळूहळू वरती जाणार आहेत हे. Big jump.
You gotta jump.
Yeah, I'm gonna, but I'm not पाय पुरत नाही का?
कसा टणटण उड्या मारतोय गोलू.
I was like taking break.
बेडकी सारखे दिसायला ते. बेडूक कसा असतो तसे दिसायला.
This is loose. This is loose little bit, no?
आणि हिला तर ना सगळे तर बेल्ट लूजच होत आहेत, येतच नाहीये. आता स्टार्ट होते स्वप्नीलचं हळूहळू.
झालं, थकला. बेडके थे वर बांधून टाकले बेडकांना.
फायनली नेहाचं चालू होतंय. आता जम्प करायला सांगितलंय आणि आता ही जातच नाहीये वरती. गेली गेली. आता 11 वाजलेले आहेत आणि आम्ही त्या ब्रिजवरनं तिकडे जाण्याच्या अगोदर ना इथे आलो. तिथे छान स्टोअर आहे, आईस्क्रीम आहे मस्त वगैरे. तुम्हाला दाखवते मी. आता आम्ही आईस्क्रीम घेणार आहे. काय?
मस्त. Nice fries, nice swirls,
Nice vibe and nice vibe
nice vibe
and nice vibe.
Wife.
आणि नाईस वाईब.
तुला स्वप्नीलची
Please म्हणा.
प्लीज म्हणा, please.
Neha is awesome. Bus.
Neha is awesome, always awesome.
माझ्यामुळे येऊ शकले हे मायामीला, सॉरी
मायामीला हे काय म्हणते तिकडे टॅम्पाला.
टॅम्पाला, नाहीतर रस्त्यावरच अटकले असते.
हो, आम्ही टोल देणारच नव्हतो.
आम्ही रिव्हर्स घेऊन तिकडे गेलो असतो नंबर प्लेट.
तिथे ना जर आपल्याकडे ते इझी पास वगैरे असतं ना, ते नसेल तर तिथे कॅश द्यायची होती आणि कॅशमध्ये $1.50 होतं आणि जर ते नसेल तर आपल्याला म्हणजे जास्त पैसे लागत होते. तर तिच्याकडे $1.50 निघाला म्हणून चाललंय की मीच घेऊन आले.
कॉईन वाले.
असं आहे ते.
ड्राईव्ह करणारा झोपला होता. ड्राईव्ह कोणीच नाही केली गाडी.
ड्राईव्ह करणं.
ड्रायव्हरला काहीच किंमत नाही.
टेस्ला तर नव्हती आमची.
हो,
नेहानेच घेऊन आली आम्हाला इकडे.
टाऊज आहे आमचे, टाऊज.
टाउज. Yes.
When the night has come
तुझ्याकडे गाडी चावी आहे ना?
काही मौल्यवान गोष्टी वगैरे, मेटल वगैरे पडलेलं असेल ना, तर ते शोधताय तिथं ना. बऱ्याच लेडीज आहेत अशा. ते तिथं संपून आलो आणि इकडे घेऊन आलो. गरमागरम मस्त थंड हवा चालू आहे आणि गरम गरम फ्राईज भारी लागायला. आणि ना स्वप्नीलच्या टू do list मध्ये हे होतं, सॉफ्टी खायची होती पियरवर येऊन.
पियरवर आईस्क्रीम खायची. Softy on pier.
हा. आणि लोकांना म्हणजे त्यांच्या जवळ नाहीये ना, त्यांना दाखवत खायचं हो ना.
हो, तो बदक तो पाण्यावर पण जातो,
नाही.
म्हणजे तो पाण्यावर पण बसतो आहे म्हणून एवढा मोठा आहे.
हा, तो तो उडी मारतो पाण्यात डायरेक्ट.
डाईव्ह करतो.
चला पुढे जाऊया, चला.
ऍडव्हान्स. ठीक आहे, त्याचं लक्ष आहे बरं का सिगलचं. बंद बंद बंद. आम्ही खातोय, त्याच्यावर लक्ष आहे सिगलचं.
बस झालं, बस झालं,
मस्त हवा चालू आहे. आणि ना त्या पियरवर यायला ना अर्ध्यापर्यंत चार्जेस नव्हते आणि अर्ध्यात आल्यावर $1 आहे पर पर्सन.
हा वेगळा आहे.
वाव, केवढा मोठा पक्षी.
हाच होता तो बरोबर, तुम्ही म्हणत होता केवढा मोठा आहे.
मान बघ ना त्याची, मान बघ ना केवढी वाकडी करतोय.
तुला बघण्यासाठी
सगळेजण फिशिंग करतायत तिथं, सगळ्यांकडे फिशिंग रॉड.
एवढा जरी ठेवला.
लयच उडवलं नाही.
नाही, तो आणि कसं हळू कमी कसं उडवायचं असते?
थोडस एकाच उडवायचं.
उडवायचं असतं बरं, उडाचं असतं.
हा, उडाचा नाही, उडवायचा.
उडवायचा.
हा, माझा
हो, रिंग घ्यायची का?
काय अंगठ्यात घालायची का ती?
अरे पण केवढी मोठी आहे ही. हो, किती छान आहे.
अंगठ्यात घाल. ओके, हा आहे.
आहे, छोट्या पण आहेत म्हणजे.
येस, हे बघ ना, हे असलं पण आहेत.
हो. हे बापरे, निघत नाही आता. जाताना गेली. खरंच निघत नाही.
हळूहळू असं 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 करून काढ ना.
थांब थांब, आता स्वप्नीलला सांगावं लागते.
स्वप्न खरंच निघत नाही आता.
रिंग अडकली तिथे.
जायचीच आहे का तुला? म्हणजे
अरे पण गेली कशी मग, जर निघत जात नाही तर?
जा अशीच बाहेर.
काढ ना.
नाही निघत.
बघ नाही, कवड्यांपासून बनवलं.
बोट तोडावं लागतं आता.
घेऊन टाक म्हणे आता.
हा, कवड्यांपासून बनवलंय. कचवा मस्त आहे ना छोटासा. ट्याव, ट्याव, ट्याव.
खरंच कळत नाही ना.
निघण्याच्या वेळेला ऊन आलं आणि आता किती छान वाटतं बघ.
किती छान आलंय.
आता व्हिडिओ मध्ये पण वाटतंय की खूप डिफरन्स दिसतोय,
आणि माझा गॉगल
तुम्ही सनस्क्रीन लावली नव्हती ना.
एकदम ब्राईट दिसतोय व्हिडिओ.
पण यूज होणार.
सुप्रिया, काढ का हिचा फोटो काढ गॉगलचे.
ये ये बघा बघा, आता गॉगल घालून छान दिसते की नाही नेहा?
झाला यूज. हो, म्हणजे एरवी नाही झाला यूज.
मग तुलाच तर घालायचा होता तो गॉगल. कसा यूज कधी होईल चालू होतं तिथं.
नाही, पण खरंच छान ऊन आलंय बघ तिकडे बघ.
एकदम मस्त, खूपच भारी वाटायला आता.
माझ्या बघत चालू नको.
येस बॉस, पुढे बघून चालूया. चला, मस्त मज्जा आली पण.
बघ नाही, आम्हाला किती किती सांगावं लागतं चालता चालता.
हो.
हा.
अच्छा, त्याच्या आतमध्ये शोज पण असेल मला वाटतं.
असं.
आहे का आयलँड इस्टेट म्हणून एक?
सो आता 1:45 वाजलेत आणि आम्ही आलो आहोत टाको बेलला
स्पून स्पून नाही होते का तिथं?
पण आता पण बघितलंय ना.
आणि चलुपा घेतलाय आम्ही व्हेजमध्ये.
अरे हे हा. हा, तर बीन्स ना त्याला हे टाकले.
सो इथं आहे चलुपा आणि बीन्स बाहेर पडले तिथं थोडे थोडे. <laughs> आणि हे आमचे बदक.
हा, मी तुम्हालाच उठायला लावले, पण आता ड्रेस आणि हे ते त्याच्यात उठे उठेपर्यंत.
नाही नाही, ठीक आहे ना, लगेच नाही.
काय पाहिजे तुला?
स्पून.
ओके.
आणि टिश्यूज.
हो, टिश्यूज पण घेऊन येशील येताना.
इमर्जन्सी लेनवर घ्यावं लागेल मग दिसेल तुम्हाला. नेहानं काल आम्हाला मोठ्या संकटातनं वाचवलंय.
येस.
तरी तू तुझी माझ्या उडवतोस म्हणजे जास्त झालं.
नेहा, वाटतं का तुला असं काही?
स्वतःच हे करायला का?
स्वतःच काय, मी कुठं काय केलं? मी म्हणलं का लेफ्ट कुठे बघ, असं थोडीच म्हणलं.
तसंच होतं रे, खड्यांसोबत शेंगदाणा भरडला जातो.
झालं झालं.
मग तुला आता खडा म्हणू का? त्या शेंगदाणा म्हणलंय ना, चांगलं आहे ना. परत म्हणले असतील मला खडा म्हणलं असं. म्हणून यावेळेस चेंज केलं ना.
खाली बघा, खाली बघा.
नाही, वर घे ग. वर घे असं, हा वरून बघ, ते गाडीच्या दिसते.
थोडं आता खाली करायचं, अँगल करायचं. शक्तिमान शक्तिमान शक्ती शक्तिमान अद्भुत नाही.
हा, छान आलाय एकदम.
हा हा हा, गेला गेला.
जी जॅम जे.
अद्भुत अदम्य साहस की परिभाषा है ये, मिटती मानवता की आशा है.
सो ही मज्जा मस्ती अशी चालू राहणार आहे आणि या सुंदर रस्त्यावरून आम्ही कुठे जाणार आहोत, जात आहोत ते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, take care, stay tuned.